तर स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो एकदम हॉटेलसारखी छान अशी इथे चिकन चिल्ली बनवणार आहोत. तर सुरुवातीलाच छान अशी आपली इथे चिकन चिल्ली झाली. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चिल्ली बनवण्यासाठी सर्वात आधी इथं आपल्याला चिकन घ्यायचे. चिकन एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे मऊ पीस घ्यायचे चिकनचे आणि असे बारीक कट करून आपल्याला घ्यायचे. एकदम स्वच्छ धुवून पूर्णपणे याच्यातलं पाणी निथळून काढायचं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये आता हे मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकू अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आपल्याला याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये विनेगर टाकायचे अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच. इथे मी 1 चम्मच विनेगर घेतलं. त्यानंतर सोया सॉस घ्यायचा आहे आपल्याला. इथे चम्मच इथे सोया सॉस घेतला आहे मी, तो टाकायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. 2 चम्मच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे काळी मिरी पूड घ्यायची आपल्याला अर्धा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये एक अंडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चालेल, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. ते सोया सॉसमध्ये मीठ असतं, तिथं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची टाकायची आपल्याला, एकदम थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर. तर इथे 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं. तर हे बरोबर मी मोजून 3 चम्मच घेतले होते. इथे 3 चम्मच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये परत जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आपण तेवढंच आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. तिथे 3 चम्मच मी मैदा घेतला. जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतले तेवढाच मैदा घ्यायचा इथे. आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचे आणि एक अर्धा तास आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. आपल्याला अर्धा तास मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तर अर्धा तास असंच आपण ठेवणार आहोत. छान असं मॅग्नेट होईल. तास झाले चिकन छान असं आपलं इथं मॅग्नेट झाले, पाहू शकता. अर्धा तास इथे आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं आहे. हे छान मॅग्नेट झालं इथे. आता हे आपण तळून घेऊ. तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवले. तेल छान तापून द्यायचं आहे. तेल तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे चिकनचे पीस सोडायचे, जे आपण मॅग्नेट करून ठेवलेले ते. तेल सुरुवातीला छान तापून द्यायचं, नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे, म्हणजे छान असं चिकन आतून पण शिजलं पाहिजे. वरतून छान असं कुरकुरीत होऊन द्यायचं आणि आतून पण शिजलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे कमी गॅसवरती छान असं शिजून घ्यायचं. तर सुरुवातीला तेल छान तापून द्यायचं, त्याच्यानंतर हे पीस सोडायचे त्याच्यामध्ये.
आता लगेचच याच्यामुळे आपल्याला हात नाही लावायचं याला, छान असं एक साईड तळून द्यायचे थोडेसे, त्याच्यानंतर हलवायचे. आता गॅस कमी करायचा आपल्याला, कमी गॅसवरती तळून घ्यायचे. आपलं चिकन छान असं तळून झालं, पाहू शकता एकदम असं कमी गॅसवरती आपल्याला छान तळून घ्यायचं आणि असं एकदम कुरकुरीत करायचं आहे. आता एका प्लेटमध्ये काढू आणि ह्याच पद्धतीने आता सर्व आपण तळून घेणार आहोत. तर कमी गॅसवरती आपल्याला हे चिकन तळायचं आहे, म्हणजे आतून पण शिजलं जातं. आपलं सर्व चिकन छान असं तळून झाले, पाहू शकता एकदम छान असं चिकन झालं. वरतून आपल्याला कुरकुरीत पाहिजे ह्या पद्धतीने आणि आतून छान असं शिजलं पण पाहिजे. ह्या पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला चिकन, म्हणजे छान लागतं खायला पण आणि चिकन पण शिजतं, वरतून छान असं कुरकुरीत झालं पाहिजे. तर आता आपण याची गिरवी बनायला घेऊ. बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई तापायला ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते बारीक कट केलेलं लसूण टाकायचं आपलं. लसूण छान असं फ्राय होऊन द्यायचा. तर इथे लसूण बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे छान फ्लेवर उतरतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये अद्रक टाकायचं. अद्रक मी ते किसून घेतलं आहे. आता हे छान दोन्ही आपल्याला फ्राय करून घ्यायचं. अद्रक आणि लसूण आहे ना छान तळून घ्यायचं लालसर रंग येईपर्यंत, म्हणजे फ्लेवर छान उतरतो अद्रक आणि लसूणचा. तर गॅस फुलच करायचं आपल्याला, फुल गॅसवरतीच तळून घ्यायचं. अद्रक आणि लसूण छान फ्राय झालं. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं बारीक कट केलेला कांदा. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला आणि एक दोन कांदे आपल्याला इथे मोठे कट करून घ्यायचे. त्याचसोबत इथे मी हिरव्या मिरच्या पण घेतल्या. हिरव्या मिरच्या पण याच्यामध्ये टाकायच्या आपल्याला. 3-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि उभ्या कट करून घ्यायच्या. आणि आता हे छान लालसर रंग येईपर्यंत कांदा पण इथे आपल्याला छान परतून घ्यायचा. छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आता जो कांदा जाड कापून घेतला तो टाकायचा आहे. गॅस आपल्याला इथे फुलच ठेवायचा आहे, कमी गॅसवरती भाज्या परतवायच्या नाही आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये लगेचच शिमला मिरची टाकायची आपल्याला. आणि याच्यामध्ये काळी मिरची टाकायची अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये लगेचच आपल्याला मीठ टाकायचं. तर मीठ जास्त नाही टाकायचं आपल्याला, थोडंसं सोया सॉसमध्ये मीठ आहे त्यामुळे इथे थोडंसं मीठ टाकायचं. आता फुल गॅसवरतीच आपल्याला हे छान अशा भाज्या परतून घ्यायच्या, जास्त आपल्याला शिजवायचं नाही भाज्या. तर गॅस फुलच ठेवायचा आणि शिजवून घ्यायचं. एक 2-1 मिनिट आपण या भाज्या शिजवून घेऊ, जास्त वेळ नाही.
मिनटं झाले, छान अशा भाज्या आपल्या थोड्याशा फ्राय झाल्या. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला 2 चम्मच सोया सॉस टाकायचा. त्यानंतर रेड चिली सॉस टाकायचे ते 2 चम्मच. हे सर्व सॉस मी 2-2 चम्मच घेतले. इथं टोमॅटो केचप घ्यायचे आपल्याला 2 चम्मच. ते घ्यायचे मिक्स करून आपल्याला छान मिक्स झाल्याच्या नंतर इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे ना आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. इथे मी 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेते आणि हे मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आपल्याला छान असं. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं अशी हे बनवून घ्यायचं आपल्याला छान. तर इथे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं. छान मिक्स झाल्याच्या नंतर आता जे चिकन आपण फ्राय करून घेतलं होतं त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला टाकून घ्यायचं आणि सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. आता छान असं आता मिक्स झालं. आता एक 2-1 मिनटं आपण असंच छान मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला फुलच ठेवायचा, गॅस अजिबात कमी करायचा नाही. तर फुल गॅसवरतीच आपल्याला हे चायनीज मस्त असं बनवायचं चिकन चिल्ली. एक 2 मिनिट आपण आता असंच ठेवू आणि छान असं परतून घेऊ आपल्याला. आपली चिकन चिल्ली बनवून तयार झाली. आता गॅस बंद करायचं आहे आपल्याला इथे. छान अशी आपली इथे चिकन चिल्ली तयार झाली. पाहू शकता एकदम छान अशी वरतून क्रिस्पी आतून सॉफ्ट अशी आपली इथे चिकन चिल्ली तयार झाली. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की करा, एकदम छान अशी चव लागते, एकदम टेस्टी लागते, एकदम हॉटेलसारखी अशी चव लागते आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.